नमस्कार मंडळीनो, आज तुम्हाला असं मकर संक्रांतीची आज भोगीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भोगीच्या. पूस महिना चालू झालेला आहे. आता आमच्या रविवारची पूजा बघा कशी आहे, येडे वाकडे.
ए आणाय चष्मा माझा.
खेड्यामध्ये काय भेटत नाहीत वस्तू, बोरं भेटत नाहीत, जांब भेटत नाही.
बोर आहे तर की सगळं आहे की माय.
कुठे हाय तर जांब कुठे आहे तर?
जांबच नाही आणला त्या दिवशी, घेतलाच नाही. आता आणू आता आज बाजारातून, आता उद्या बी लागतील.
चला
आता किती रविवार अशी पूजा करायची असतील
4 रविवार,
चार.
मग तर समजून सांगावं लागतंय माणसाला.
4 रविवार अशी पूजा करावी लागते दिवस निघायला. आता आमच्या घरात लय माणसं असल्यामुळं उशीर होतोय, नाहीतर दिवस निघायच्या अगोदर पूजा व्हाया पाहिजे सूर्यनारायणाची. आमच्या घरात लय कुटुंब असल्यामुळं आम्हाला कामाला काय सुधरत नाही, काय नाही.
पण आज जेवायला काय काय असते
जेवाय काय असतंय आता जेवायला? हिरीची भाजी भाकर, बाजरीच्या भाकरी तीळ लावून,
थांब जरा, आता मी पूजा करायला.
पुन्हा हे 12 मिसळीची भाजी असते या, हे काय वाटाणे, वांगे, वालाची शेंग, हे ढाळ्याचं,
आ
हे बरेच काही भाजीपाला असतो याच्यामध्ये, फुलावर फिलावर सगळं हे असं काय असतंय भाजीला.
अहो मी ठेवली होती वाटतं कुठेतरी, मला पण लक्ष नाही केलं मी पण.
12 मिसळ म्हणजे काय आहे
बघा, तुमच्या लाडक्या आईची लाडकी सुनबाई पूजा करताना नाव पण तिचं पूजाच.
बोर कुठे
हे ह्याच्यातच होते बाय, संपले वाटतं.
संपलं तिथं काय आपल्या संपायला काय दम आहे का?
अगं लेकरं सारखे जाता येता जाता येता खायलेले आहेत, आता काय करावं? लेकरा बाळाचं घर हाया, जी राहील ती राहील, ती बी देवच हायत.
बारक्या सासू सुनाला बोलावं की त्यांना सांगा पूजा कशी करायची असती कशी नाही.
आता तिला करायची असली तर करील, नाही तर तिला काय बळच करायला लावावी.
मी पण जाणू नकोस.
बारक्या सासू सुना ग.
हा मग आवला ना, मग आता आवलाय, पटकन पूजा करून घ्या, पुन्हा साडी घाला. बरं त्या बी येत्याल पूजालाच.
माझी पूजा मांडून
तुळस एक वाळून गेली, अजून टाकलंय तुळशीचं रोप, आता उगवले उली उली आले, अजून एकदा आणावी लागेल इकडं तुळस. आता तिकडं हायता शेडच्या माग मोठ्या मोठ्या तुळशी डोक्या इतकाली हायता.
ही परंपरा मोडली नाही पाहिजे.
चलविली तर हाय.
मी परत चालविले तर आहे.
बघा की बाय, आता मोडायला न
मी माझ्या लग्नाच्या अगोदरपासून उपास करते माहितीये का?
माझ्या पोरी तर हिवडुल्या हिवडुल्या होत्या तेव्हापासून दरीतच होत्या ती. त्याला नका बी धरू मला तर नाही म्हणायचे, आम्हाला धरायची तर
मी बी धरीत होते ती.
धरा बाई.
ए दीदी अगरबत्ती आणा.
पण हे संक्रांतीचं महत्व काय आहे सांगशील का?
आता संक्रांतीचं महत्व काय, आता हे भोगीचं काय बाबा मला काय शास्त्रामधून माहिती नाही काय नाही.
रेशमा नाना कोण का ही द्या बरं
ही परंपरा काय आलेली आहे ती करताव आम्ही.
काडीची डबी.
जी मागून जी केलंय बायानं, शाण्या बायानं, माझ्या आईनं, ती सगळ्यानं, ती आम्ही ही बघितलेलं आहे, त्यानं केलंय तीच माझं बी चालू आहे. आता माझं बघून आता माझ्या सुना बी करत्यात. मग आता हिथून मोहरी करत्याल का न करत्याल हे काय मी सांगू शकत नाही कुणाचं. जी मी आहे ती करत्यात आणि मागून आलंय ती बी आम्ही केलंय, चलविलंय. पण काय नेमकं हाय ती काय मला ती सांगता येणार नाही, काय नाही.
याच्या मागं काय ना काहीतरी इतिहास असेलच की.
असल काय असेल तर बघा सर्च करून काय त्या मोबाईलावर फिबाईलावर असलं तर नाही, इतिहासातून ऐका कुणाकडून.
बारक्या सासूला बोला, त्यांना माहिती आहे सगळं.
ए सासा सुनाय न
थांबा थांबा व्हायलंय त्यांचं.
ते झालं नाही का जानू मावशीच?
बाय झंपरला ढिलच पडना झालं टाकूस तर बी एकाच्याच माग लागल्या की लागते आता.
हो माय, कवा तरी कुंकू फिंकू लिहायचा, या पूजा अर्चा करायची, सावरायची
सर हाय की
उद्या हाय सण.
आज चांगलं खरं का?
लय ढिलच पडत नाही ता
काय.
वस्तू हिला.
हा
सांगा जानूबाई,
लावा एवढं.
बरं,
संक्रांतीचं महत्व काय आहे सांगा.
तुम्हाला असलं
आता आम्हाला काय माहिती, त्या मावशीला माहिती की.
बघा आलं का नाही तिथंच.
लयच पूजा चालू आहे बा.
नाव तिथं पूजा म्हणून करती पूजा.
अगरबत्तीचं
सुनबाई कुठे गेल्या?
आहेत की साडी घालायली या.
ते आल्यात की इकडं आज साड्या घाला म्हणून.
मग
हिरी करीत आता आजच कसे आल्या नाहीत घालाय त्याला,
आता नव्या पद्धतीत नेसल्यावर काय होतं
त्याच्यामुळंच आल्या होत्या.
म्हणजे सुनबाईला नेसवायचं सोडून स्वतःच नटायल्यात.
ते जसंच आहे सासूचं. सो आता उद्याच बघायचं.
मग सासूला नटायला खंबीर राया.
ते सुनबाईला नटवा म्हणलं तर राहू दे म्हणून.
हो नटल नाही तर बसल, सुनाचं काय असतंय.
मग कवर मी नटवीत बसू, माझं का व्हायचं? हा, माझं एक तर इथं गळा बसलाय.
बरं बरं,
गबास आता बारक्या सुनबाई आल्या तर थांबा अशी.
ते आलते ना माझ्याकडे साड्या घेऊन घाला म्हणून.
हो घाला घाला. आता आजच्या दिवस काय करावं आता, पलीकडे ठेवू उचलून.
तर लय एकाला वजू झाल्यावर
नानाचे डोकं दुखायला लागले.
रातभर टीव्ही बघू.
दुखू दे मला, शिव्या देऊ देऊ दुखायला असेल दुखू दे तसंच.
बसले सुजून बंद झाले तर नाना.
धरा
सुजू परते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
बघा माझ्या हाताला पीठ किती लागलंय, भाकरी करतात ते.
मला बी द्या तिळगुळ.
आधी
आधी कुंकू ही लावा असं म्हणतात.
सुनबाईला बोलव की बाहेर,
सुनबाई तर गेली चालू
त्यांचा मेकअप राहिलाय, मला म्हणत होते मेकअप करून दे. मी मला मला पूजा करू दे, नंतर चार कर.
पुन्हा मेकअप कर म्हणा, इथं पूजा करा ये म्हणा आधी.
पूजाला ये म्हणा आधी.
बाई माझं काहीच आवडलं नाही की ग.
बर बर या पुन्हा आवरा.
बघ माई.
तुम्हाला पाहिजे का?
भूतावणी सुनबाई.
ती कोणती पद्धत आहे केस बांधायची?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ठीक आहे.
धरा तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तर बावड्या
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आम्हाला पाया पडू दे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, चांगलं भांडा,
शिरग
झिंजीचा घाणा करा.
चांगलं झिंजीच्या माझ्या गाणा करा.
पडू दे.
धर ग.
सगळंच करावं लागतंय, त्यातच गोडवान प्रेम
हा धर.
तिळगुळ घे आणि
असतंय.
ए इकडून ये.
आम्हाला चांगलं गोड गोड.
अरे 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 काय सांडलं जान मावशी, इकडून या माय.
तिळगुळ घे आणि गोड गोड
तिळगुळ घ्या,
या इकडून.
सर्व कामाच्या देटाकी आमच्याकडं,
बोला आम्हाला.
धरा माय.
नाहीतर काय.
मावशी
बोला.
मला येऊ द्या तिकडे देवाकडे ताई.
धरा तिळगुळ घ्या आणि आम्हाला भांडू नका बघा.
बर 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 ग मग.
बघा त्यांचा न्याय कसा आहे उलटा.
उलटा सर न्याय आहे यांचा. जानू मावशी दाखव हे इकडं.
त्यांना भांडू नका म्हणतात खुशाल.
मग आम्हाला भांडतात की त्यांच्या सुना.
हा धर.
तुमच्या तोंडाला आहे का ब्रेक?
अगं ग हळद लावला बघू, वरी लावते.
पोरला आणा इकडं पाय लय लागला का तिथं कुळकुळ करायला.
माग घे ना पदर जरा, केस माग सारखी.
ते नाना घ्यायना झाले त्याला.
बांधलेलं
केस काय मला.
आणि काय सुनन काय सासू, सासूच नटती माय खरडून.
मला लाव दे ग. ऐ
ती बघ बघ काय करायला, ती बघ, ती बघ काय करायला सगळे माणसे. तू बघ शिकून घे तू लवकर.
शिरक ना शिरक ना.
पुढच्या वर्षी म्हणायचे काय करता ग तुम्ही असलं काय करता ग, तोंड
गोविंद आहे ती, गोविंद गोविंद.
पाय पडू द्या.
बघा की
धरा तिळगुळ घ्या
बर बर.
कसं आहे.
आणि तुमच्या सुनाला जरा चांगलं वळण शिकवा.
आशीर्वाद आशीर्वाद.
हो हो हो. जर बाबा तिळगुळ घे आणि तुझ्या बायकोच्या तोंडाला आळावाळा घाल.
असं जलम जुगी वावसा, असा जलम जुगीचा चुडाल्या.
तुम्ही पण तिळगुळ घ्या. तुमचं तोंड दाब शिवून घ्या सणासुदीचं.
अय मला मावशी, मावशी मला पाया
हो.
मी कुणाला वाईट वक्त बोलणार नाही, चांगलं बोलल, संस्कारिक बोलल,
पडू द्या.
आशीर्वाद आशीर्वाद.
ज्ञानबुद्धीनं बोलल.
ए जय बाप्पा, आमच्या
असंच मोठं व्हा, असंच चांगलं होऊ
आता काय
पिल्ला
द्या.
तिळाची वाटी आहे तुमच्या हातामध्ये, आता ढिलच पडू नका.
ज्ञान बुद्धी दे, लवकर लवकर मोठं होऊ दे.
तिळगुळ घे आणि लय मोठा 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 वाचा वाचा
ही छंगा काला.
हा ती गोविंद आहे गोविंद.
करू नको.
तुमचंच वळण लागलंय मला, नव्हते करीत पण काय करू.
सुनबाईनं हिले हल्ला वाईट स्टाईल तर ग.
केसाची स्टाईल
तिळगुळ घे आणि जरा तोंडाला आळावाळा घाल.
आधी तशा अरे मी एका केस धुतले होते ना, म्हणून मी माझ्या तोंडावर केस येले होते म्हणून मग इथे बांधलं म्या.
बघा तुम्ही बी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला चांगलं जरा.
पाय पडू द्या. आपल्या नाना तर डोकं दुखायला म्हणून अजून बसले डबल आतून ना.
आशीर्वाद. असा जलम जोगीचा चुडाल्या,
आहो 4 वाजेपर्यंत टीव्ही चालू होती माहितीये का?
घ्या गोड गोड बोला.
असा जलम जलम वावसा.
काय आहे गे?
का तुम्हाला काय वाटलं मलाच येत आहे सगळं?
का
तोंड वाचलं हातात दिलं मी बी.
हा.
मग बोलायला की मग.
तिळगुळ खान गोड गोड बोला म्हणाव सासा सुना हो, नाही तर पुढच्या वर्षी मी आहेच म्हणाव तुम्हाला भांडाय तयार.
हा हा
हा.
हा चला आता बाकी पटपट तुमचं उरकून घ्या आणि ती 12 मिसळीची भाजी तीळ लावून भाकरी करताना पुन्हा दाखवा.
हा
भाकरी चिळाच्या.
करायच्या.
मम्मी माझं उरकू का?